पुणे जिल्ह्यातल्या निमगाव केतकीमध्ये संत तुकाराम महाराज पालखी मार्गात अडथळा ठरणारी बिल्डिंग जी आहे ते हटवून दुसरीकडे शिफ्ट करण्याचं काम सुरू आहे. मी सध्या या बिल्डिंगच्या समोर उभा आहे. ही आपण बिल्डिंग पाहताय, दोन मजली बिल्डिंग आहे आणि दोन मजली बिल्डिंग जी आहे ती जवळपास 75 ते 80 फूट पुढे सरकवण्यात येणार आहे. आणि कशा पद्धतीचं टेक्निक आहे आपण बघूयात. ही बिल्डिंग जी आहे ती जवळपास 80 फूट पुढे सरकणार आहे, कारण ही पालखी मार्गामध्ये अडथळा ठरते बिल्डिंग. आणि या ठिकाणी आपण बघतोय की अशा पद्धतीनं हे जॅक लावण्यात आलेले आहेत. हे जॅक जे आहेत हे गाडीचे टायर पंक्चर झाल्यानंतर अशा पद्धतीचे जॅक लावले जातात आणि तीच टेक्निक जी आहे ती या बिल्डिंग उचलण्यामध्ये देखील पाहायला मिळते. जवळपास 200 ते 250 जॅक आहेत ते या बिल्डिंग उठवण्यासाठी लावण्यात आलेले आहेत आणि जवळपास 4 फूट ही बिल्डिंग जी आहे ती आता सध्या उचलण्यात आलेली आहे. या ठिकाणी बघतोय आपण की हे जॅक आहेत ते वेगवेगळ्या टप्प्यावर एक एक फुटाच्या अंतराने अशा पद्धतीने जॅक लावलेले आहेत आणि हे जॅक लावून सध्या ही बिल्डिंग 4 फूट उचलण्यात आलेली आहे आणि जवळपास उद्यापासून किंवा परवापासून रोलिंगच्या माध्यमातून ही जवळपास 80 फूट बिल्डिंग पुढे सरकवण्यात येणार आहे. अशा पद्धतीचं टेक्निक जे आहे ते इंदापूर तालुक्यामध्ये पहिल्यांदाच पाहायला मिळते. यापूर्वी बारामती तालुक्यातला अकबर मुलानी यांनी देखील अशाच पद्धतीचे टेक्निक आत्मसात करून किंवा वापरून ही बिल्डिंग त्यांनी 2 मजली बिल्डिंग पुढे सरकवण्यात आलेली होती. आपण या ठिकाणी बघतोय की ही जशी बिल्डिंग आहे तशी ही देखील बिल्डिंग आहे आणि या दोन्ही बिल्डिंग ज्या आहेत ते एकत्र जोडलेल्या होत्या. दोन सख्या भावांच्या या बिल्डिंग्स आहेत, सोबत जोडलेली ही बिल्डिंग जी आहे ती एक वर्षापूर्वी अशा पद्धतीनं कापून जवळपास 75 फूट पुढे सरकवलेली आहे आणि दुसरी बिल्डिंग, दुसऱ्या भावाची बिल्डिंग जी आहे ती जवळ वर्षानंतर आता ती पुढे सरकवण्यात येणार आहे. आपल्यासोबत संजय मेहत्रे आहेत. काय सांगाल, काय नेमकं टेक्निक आहे तुमची? ही बिल्डिंग सरकवली आहे भावाची, ही का राहिली होती मागं किंवा काय नेमकं?
त्यावेळेस काय झालं की भावाला असं वाटत नव्हतं की वाटत होतं की ही बिल्डिंग पुढं आल्यानंतर सक्सेस होईल आणि आपण हे करण्यामध्ये सक्सेस होईल आणि मोहनलालनी बरोबर सक्सेस करून दाखवल्यानंतर मग भावाने तयारी केली, माझी पण बिल्डिंग पुढे घ्यायची आहे. मग नंतर चालू केली. ही बिल्डिंग 4 फूट उंचीवर घेऊन पुढे 75 फूट घेण्यात येणार आहे. तर त्याचे काम मोहनलालजी पानिपतचे कॉन्ट्रॅक्टर हे करत आहेत.
मावशी काय सांगाल, दोन पोरं आहेत तुम्हाला, दोन मुलं आहेत, एकाचं काम मागं राहिलं होतं, एक जण पुढे घेतलेलं आहे.
हो.
आता काय वाटतंय, किती साली बिल्डिंग बांधली होती?
14 साली बांधली होती. मग आता वर्ष झालं ह्याची पुढं नेलेली. मग आता ही न्यायची 75 फूट आम्हाला नुकसान होण्यापेक्षा म्हणलं जा पुढं न्यायची बघ.
पुढं घ्यायची बिल्डिंग. आता ते तुमचं किती दिवसात काम पूर्ण होईल म्हणतात?
आता महिना झालं चालू झालंय, पण अजून 2 महिने लागतील.
2 महिने लागतील.
त्या थोरल्या मुलाची बिल्डिंग येताना पण 3 महिने पूर्ण गेले.
बर.
मग आता पण 3 महिने जाणार. हो.
आपल्यासोबत हे काम करणारे मोहनलाल आहेत. मोहनलाल जी, क्या बताएंगे, किस प्रकार काम चल रहा है, कितना जैक लगा है इस बिल्डिंग को?
इसमें 200 जैक लगा हुआ है। इस टाइम 20 आदमी है, ठीक है, 4 फुट उठाए हैं और ये 75 फुट और आगे जाएगा।
इससे पहले आपने कई सारी बिल्डिंग्स उठाई है.
हाँ जी, पुणे में उठाए हैं, ठीक है, भोसरी में उठाए हैं और लोहा गांव में उठाए हैं, ठीक है जी, और यहाँ बारामती में उठाए हैं।
अब दोनों बिल्डिंग्स एक साथ जुड़ी हुई थी, अब दोनों को काट कर अलग किया है, अब दोनों एक साथ जोड़ के
ये दोनों, हाँ, अलग किए हैं। हाँ, बराबर कर देंगे। हाँ, जैसे था वैसे रहेगा.
बराबर कर देंगे. तो पुणे में आपने बहुत सारा काम किया है, इससे पहले ये टेक्निक जो है बहुत सारे राज्यों में की जाती, अब बारामती में आई है.
हाँ जी, वो हाँ जी, हाँ जी, हाँ, बारामती में अब आई है, 3 साल हो गया, 3 साल हो गया मेरे को यहाँ बारामती में।
हाँ. कितना खर्चा आता है ये करने में?
ये उठाने का 15 लाख में।
15 लाख. अच्छा, तो खर्चा बनवाने निर्माण कार्य से भी कम होता है या फिर?
हाँ, कम होता है। एक ये बिल्डिंग बनाने जाएगा तो इस टाइम में 60 लाख रुपया लगेगा और इसमें 20 लाख में तैयार है।
बिल्कुल कोई दिक्कत नहीं होती है, कोई मतलब कि आगे चल के उसमें कोई खतरा नहीं होता है.
कोई, हाँ, कोई दिक्कत नहीं। हाँ, कोई नहीं, 100 साल की गारंटी है इसकी।
100 साल की गारंटी, आप लिख के गारंटी देते हैं?
हाँ जी, हाँ, लिख के देते हैं कोर्ट से।
अच्छा, तो आपण बघतोय की अशा पद्धतीनं ही बिल्डिंग जी आहे ती उचलून शिफ्ट केली जाते. जवळपास 75 फूट ही बिल्डिंग पुढे सरकवण्यात आलेली आहे, एक बिल्डिंग आणि दुसरी जवळपास 80 फूट, कारण पालखी मार्गामध्ये ही बिल्डिंग अडथळा ठरते. पालखी मार्गामध्ये अडथळा ठरत असल्यामुळे या दोन्ही बिल्डिंग आता शिफ्ट करण्याचं काम एकाचं पूर्ण झालेलं आहे, दुसऱ्याचं सुरू आहे. जवळपास महिनाभरामध्ये ही बिल्डिंग जी आहे ती अशा पद्धतीनं पुढे सरकवण्यात येणार आहे आणि त्यामुळं म्हेत्रे कुटुंबियांनी आनंद व्यक्त केलेला आहे की त्यांचे पैसे वाचलेले आहेत. जे पालखी मार्गात बिल्डिंग पाडल्यामुळं नुकसान होणार होतं ते अशा पद्धतीनं मोहनलाल यांच्याकडून ही बिल्डिंग शिफ्ट केलेली आहे आणि त्यांचे पैसे देखील वाचलेले आहेत आणि इमारत देखील जागेवर राहिली आहे.